वर्षी भगवान शंकराचे गावकाठीचे लग्न सोहळा बार्शी 9 तारखेला आहे. तर त्या दिवशी 9 तारखेच्या दिवशी शेतकऱ्यांचं दरवर्षीप्रमाणे आपण शेतामध्ये शेती कास करतो, त्यावेळेस 9 तारखेला शंका मारून शेतीची आपली बातमी भरून घ्यावं व दिनांक 10/4/2025 10 तारखेला शेताची आंबील करायची आहे व 11 तारखेला शेताचं आपण कडमहोत जे म्हणतो आपण ते दिनांक 11/4/2025 त्याला वार आलाय शुक्रवार, गुरुवारी आहे आंबील आणि बुधवारी बारशीचे बासनं भरून घ्यायचे. अशा प्रकारे हे तारखी पंचांगद्वारे निघालेली आहे. का सर्व गावकरी मंडळाला सूचित करण्यात येते की धनु नक्षत्र नामशक्य 1947 विश्ववसू नामसंस्त्रम इसवी सन 2025 पाणी मृग नक्षत्रावर 2 आडत पाणी आहे, वाण्याच्या घरी पाणी निघत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना सर्व समाज कल्याण पशु प्राणी मानवांना समाधान पाऊस कारण आहे. मिरुग दिनांक 8/6/2025 रोहिणी नक्षत्रावर प्रवेश करून हा नक्षत्र अशा प्रकारचा पाऊस मध्यम स्वरूपामध्ये सुरुवातीला होईल. अर्धाडामध्ये पूर्ण अर्धाडामध्ये दिनांक 22/6/2025 रोजी सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनंतर हा वाहण्याचा उंदीर आहे, तरी फुल पाऊस अशा प्रकारचा करणार आहे. तरी पहिल्या मृग नक्षत्रामध्ये वाहन पोला आहे, तरी सर्व शेतकऱ्यांना मध्यम या स्वरूपामध्ये पाऊस होईल. साधारण मध्यम पेरणी सुरुवात या ठिकाणी होणार आहे. तरी गावकऱ्यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र विठ्ठलेश्वर हनुमान मंदिर तोरणा या नगरीमध्ये प्रत्येक ग्रामदेवता, कुलदेवता, गावकरी सर्व मान्यवरांच्या नावाखाली पंचांगण मुहूर्त पाहून एकादशी 8 तारखेला आहे, 9 तारखेला बारस आहे आणि शेताचं पडमुहूर्त त्या ठिकाणी 11 तारखेला, 10 तारखेला आंबील, 9 तारखेला बासनं भरणं आहे. अशा प्रकारचं आपल्या शेतीचं जे आपण काही शेती करतो त्यानंतर शेतीचं हा लग्न असते, शेतीचे आऊत असतो आपण, हा मुहूर्त सर्व गावकऱ्यांच्या वतीने या भगवंताच्या दरबारामध्ये सर्व एकत्र येऊन ग्रामस्थ आणि अतिथी येऊन देवस्थानचे पुजारी, महाराष्ट्र, रुईकर आणि दाते या तिन्ही पंचगणची मानकरींच्या वतीने पूजा झालेली आहे.
तर या पूजेचा मान ठेवून सर्वांनी आपण इथं दरवर्षीप्रमाणे राशी मोजतो, गावकऱ्याच्या धान्य येते आणि हे राशी मोजल्यानंतर या राशीवरून कळते की गावाला बरकत किती आहे आणि गावाला बरकत किती नाही, किती यंदा पिकलं, यंदा किती खर्च झाला, अगोदर किती खर्च झाला, जमा किती झाला, हे आढावा गावच्या तोरणा गावकऱ्यांच्या निघते. अशा प्रकारचं आम्ही गुढीपाडवा श्री शके 1947 नाम विश्वभानू नक्षत्रावर आपण बघितलं आहे. तरी या भगवंताच्या आशीर्वादाने या गावाला धनसंपदा, वैभव संपदा, संकट सर्व दूर पळून जावं ही हनुमान चरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी देवस्थानचे पुजारी गिरी महाराज तोरणेकर या ठिकाणी पंचांगण पाहण्यास सर्वांना सहकार्य करून प्रत्येकाने आपलं आपलं सहकार्य पंचांगण बघितलं आहे. तरी मी इथं दोन शब्द थांबितो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.